हॅलो, नमस्कार सानकर साहेब.
नमस्कार, बोला.
हां साहेब, तुम्ही जे तुमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ प्रसिद्ध केले होते, त्याचबरोबर तुमच्या माहितीसुद्धा मी पण केले होते तुम्ही तुमच्या कृषी कल्याणच्या माध्यमातून. तर नमो किसान योजनेअंतर्गत साहेब जो चौथा आणि पाचवा हप्ता जे शेतकऱ्यांना वितरित होणार होता किंवा तो भेटणार होता, तर अद्याप तो भेटला नाही. याचं काय कारण असू शकतं किंवा याचं काय रिझन असू शकतं? थोडक्यात आपल्या ऑडियन्ससाठी सविस्तर माहिती सांगा, कारण की तुम्ही तर समजता डेलीच्या त्याच कामात अर्थसंकल्पीय कामातच असतात, तर म्हणून म्हणू लागले.
हां, तर सर्वप्रथम तर माझं एक यूट्यूबला चॅनल आहे, कृषी कल्याण त्याचं नाव आहे.
हो ना, तेच म्हणलं का.
शेतकऱ्यांना त्याला सुद्धा सबस्क्राईब करायला सांगा.
हां.
आणि आता वळूयात की आपल्या माहितीकडे, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या संदर्भातल्या, बरोबर?
हो हो.
तर PM किसान योजनेच्या धर्तीवर नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे.
हो.
आणि आता नमो शेतकरी योजनेचे आतापर्यंत पहिला, दुसरा आणि तिसरा 3 हप्ते वितरित झालेले आहेत. आणि आता राज्यातील शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याची प्रतीक्षा लागलेली आहे, जे की आता अजूनही वितरित झालेला नाही.
हो.
परंतु नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याची जे काही कालावधी असतो तो संपून गेलेला आहे. म्हणजे जुलै महिन्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता वितरित व्हायला पाहिजे होता, परंतु ते झाला नाही. आणि नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता आणि पाचवा हप्ता एकत्र येण्याची शक्यता आहे. आता मी तुम्हाला सविस्तर चौथ्या हप्त्यासंदर्भात सांगणार आहे. आता नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता जर यायचा असेल तर शेतकऱ्यांना महत्त्वाची 3 कामं करावं लागणार आहेत आणि ती 3 कामं ऐकण्यासाठी शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल.
हॅलो हॅलो. हो, हॅलो. हॅलो साहेब.
बोला.
साहेब, माझा एक प्रश्न होता व्यक्तिगत नमो किसान योजनेअंतर्गतच. साहेब, जे शासनाचे अपडेट आले होते बरं का मागील काही काळामध्ये नमो किसान योजनेअंतर्गत, जसे की तुम्ही पण काही व्हिडिओ टाकले असाल, मी पण बरेच काही व्हिडिओ टाकले, कारण की जे अपडेट आले होते त्याच्यावरती आपण व्हिडिओ टाकला होता की 10 ऑगस्ट ते 15 ऑगस्टच्या दरम्यान जे की शेतकऱ्यांना नमो किसानचा जे की चौथा आणि पाचवा हप्ता जे की भेटून जाईल. आता बरेच काही शेतकऱ्यांच्या कमेंट कशा असतात, थोड्या निगेटिव्ह असतात, साहजिकच आहे. निगेटिव्ह कमेंट करायला त्याला काही हरकत नाही, कारण की चुकीची माहिती त्यांना जर किती वाटली निगेटिव्ह करू शकतात, कारण की त्यांना पैसे नाही भेटले. तर नेमकं याचं काय रिझन झालं नेमकं?
हां, तर ते येणार होता, पण लाडकी बहीण योजनेमुळं हे काम थोडं लांबलं.
हो हो, नक्कीच नक्की.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे काल 14 ऑगस्ट 2024 रोजी जमा व्हायला सुरुवात झालेली आहे.
हो हो, नक्कीच.
आणि भरपूर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये, सॉरी, भरपूर महिलांच्या खात्यामध्ये ते पैसे जमा झाले आहेत, पात्र महिलांच्या खात्यामध्ये.
हो
आणि त्यामुळं याच्यासाठी विलंब लागला. आणि हा हप्ता 15 ऑगस्टला जवळपास आज वितरित व्हायला पाहिजे होता. आणि ती समजा थोड्या प्रमाणात सूत्रांच्या माध्यमातून जी माहिती दिली होती ती माहिती सुद्धा योग्यच होती, परंतु लाडक्या बहिणीच्या या कामामुळे थोडासा विलंब झाला. परंतु 31 ऑगस्ट 2024 पर्यंत या हप्त्याचं वितरण होईल. आणि आता जसं नमो शेतकरी योजनेचा दुसरा आणि तिसरा हप्ता एकत्र वितरित झाला ते सगळ्या शेतकऱ्यांना माहिती आहे. त्याचं कारण म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता.
हो, नक्कीच नक्कीच नक्कीच.
आचारसंहितेमुळे दुसऱ्या हप्त्याबरोबर तिसरा हप्ता दिलात, कारण की त्याचं हे होतं की आचारसंहितेमध्ये तिसऱ्या हप्त्याची तारीख जवळ येईल, नंतर त्याच्यामुळे ते हप्ता वितरित करता येणार नाही. त्यामुळे आता चौथ्या हप्त्याबरोबर पाचवा हप्ता दिला जाऊ शकतो. याचं कारण म्हणजे विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता कोणत्याही क्षणी आता लागू शकते.
हो, नक्कीच.
त्यामुळे आता हे तर चौथ्या हप्त्याबरोबर पाचवा हप्ता द्यावाच लागेल, कारण की पाचव्या हप्त्याचा कालावधी सध्या स्टार्ट झालेला आहे, एक महिना झालेला आहे, स्टार्ट झालेला आहे.
हो.
जून ते जुलैमध्ये चौथा हप्ता द्यायला पाहिजे होता.
हां, म्हणजे की चौथा हप्ता भेटून त्यांना आता पाचव्या हप्त्याची लोक प्रतीक्षाचे लागले असते आता मनुष्यांना.
त्याचा
हां.
मागील अधिवेशनामध्ये राज्य शासनाच्या माध्यमातून म्हणजे राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेसंदर्भात एक अधिकृत अशी विश्वसनीय माहिती दिलेली आहे की नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरिता राज्यातील 90,50,000 शेतकरी पात्र झालेले आहेत आणि त्या 90,50,000 शेतकऱ्यांना 1,800 कोटी रुपयेपेक्षा जास्त निधी मंजूर करण्यात आलेला आहे.
हो हो. हो.
आणि जवळपास आता नमो शेतकरी योजनेच्या जवळपास कितव्या बघा, नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्यासाठी तो निधी मंजूर आहे.
साहेब, जे कामाचे तुम्ही सांगितलं सुरुवातीला काही, तर ते हप्ता घेण्यासाठी काय काय करायला लागेल थोडक्यात ती माहिती द्या सर.
हां हां सुरुवातीला सांगलं होतं, तुम्ही बोलल्यामुळे मी ते स्टॉप केलं.
हो हो.
तर नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता येण्याकरिता शेतकऱ्यांना त्यांचं PM किसानचं स्टेटस चेक करायचं आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला डेट बाय म्हणजे व्यवस्थित सांगतो, Step by step.
Okay okay.
तर त्याच्यामध्ये काय सांगा की शेतकऱ्यांना प्ले स्टोअरमध्ये जाऊन त्यांचं pmkisan.government.in ही साईटवर जायचं आहे. नंतर त्या ठिकाणी एक साईट येईल pmkisan.government.in, त्यावरती क्लिक करायचं आहे. नंतर तुमचं इलिजिबिलिटी स्टेटस चेक करायचं आहे आणि त्याच्यामध्ये नंतर तुमचं पहिला प्रॉब्लेम म्हणजे लँड सीडिंग, म्हणजे जमीन नावावर असणे किंवा नसणे.
नक्कीच नक्कीच.
आता काही शेतकरी
आता ज्या शेतकऱ्यांचं लँड सीडिंग नो आहे त्या शेतकऱ्यांना तुमच्या जे काही तुमचं तालुका आहे, तालुका कृषी अधिकारी किंवा तुमचं तहसील कार्यालय किंवा तुमच्या तलाठी यांच्याकडे भेट देऊन तुमची सातबारा, तुमचे आधार कार्ड, तुमचं जे काही बँक पासबुक आहे किंवा तुमचं जे काही PM किसानचं स्टेटस आहे ते घेऊन तुम्हाला तिकडे जाऊन त्यांचं लँड सीडिंग जे नो आहे ते यस करून घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे.
हो.
जर नो असेल तर तुम्हाला येणारा नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता येणार नाही. हे झालं पहिलं काम.
हो.
ज्या शेतकऱ्यांचं यस आहे त्या शेतकऱ्यांना काही करायची गरज नाही, कुठेही फिरायची गरज नाही. आता दुसरा प्रॉब्लेम म्हणजे eKYC. आता ज्या शेतकऱ्यांनी अद्यापर्यंत PM किसान योजनेची eKYC केलेली नसेल तर त्या शेतकऱ्यांना PM किसानची eKYC करणे गरजेचं आहे. आता काही शेतकरी एक प्रश्न विचारतो की दादा आम्ही PM किसानची eKYC केलेली आहे परंतु नमो शेतकरीची केली नाही. मग त्या शेतकऱ्यांना माझे एकच उत्तर आहे की PM किसान योजनेचेच लाभार्थी नमो शेतकरी योजनेसाठी पात्र केलेले आहेत. त्यामुळे PM किसानची eKYC केलेली असेल तर नमो शेतकरी योजनेसाठी वेगळी KYC करायची गरज नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनो निश्चिंत राहा, PM किसानची eKYC केलेली असेल तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता येईल, परंतु केलेली नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. त्यामुळे तुम्हाला तिथं यस असणे अत्यंत महत्त्वाचं आहे, नो असेल तर लवकरात लवकर करून घ्या. आणि तिसरं प्रॉब्लेम म्हणजे आधार सीडिंग. आता भरपूर शेतकऱ्यांचे आधार अगोदर लिंक होते परंतु आता ते अनलिंक होत आहेत.
किंवा काही प्रॉब्लेम्समुळं ते अनलिंक होत आहेत.
बरोबर.
मग तुमचं जर नो असेल स्टेटसमध्ये तर तुम्हाला तुमच्या आधारला बँक खातं लिंक करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. जर एखादी बँक 10 किती वेळा जर कागद शेतकऱ्यांचे कागद घेऊन ठेवते मग आधार लिंक करत नाही, जर ते जर तुम्हाला जर ती जर बेजारी किंवा ती जर वाचवायचं असेल तर लवकरात लवकर इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं उघडून घ्या. कारण की इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं 48 तासामध्ये NPCI म्हणजे आधारला लिंक होतं.
बरोबर.
आणि आता काही शेतकऱ्यांना जर तिथं तुमच्या आधारला बँक खाता लिंक असेल तर तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही आणि किंवा पोस्टाचंही खातं उघडायची गरज नाही. तुम्ही तुमच्या जी काही बँक असेल त्याला तुमच्या आधारला बँक खातं लिंक करू शकता.
हो.
हे तीन जर प्रॉब्लेम दुरुस्त असतील किंवा यस असतील तर ते तुम्हाला काही करायची गरज नाही.
नक्कीच.
परंतु त्याच्यापैकी एक जर नो असेल तर ते तुम्हाला काम करणे अत्यंत बंधनकारक आहे. ते केल्याशिवाय तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता येणार नाही क्लिअरपणे.
हो. ओके. खरंच साहेब तुम्ही खूप खूप खरंच शेतकऱ्यांसाठी चांगली माहिती दिली. धन्यवाद साहेब.